माऊली, फोटोग्राफी हा अनेकांचा आवडता छंद आहे. वारीमध्ये अनेक जण फोटोग्राफी करत असतात. या माऊलींच्या जयघोषामध्ये तल्लीन झालेल्या वारकऱ्यांच्या छवी कैद करण्याचा ते प्रयत्न करतात. अशाच काही हौशी फोटोग्राफरशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
Jai Hari Vitthal. मी आता वाखरी या ठिकाणी आहे आणि हा सगळ्यात अंतिम टप्पा आहे. अ, आजच पंढरपूरचा हा प्रवेश आहे असं म्हणायला हरकत नाही. पा पालखी आता पोहोचलेली आहे आणि खूप उत्साह या वाखरीच्या रिंगण तळावरती आहे. आत्ता माझ्यासोबत काही फोटोग्राफर्स आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतोय की फोटोग्राफीच्या माध्यमातून वारी ही कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम हे फोटोग्राफर्स करतात. अतिशय सुंदर असे फोटोग्राफ्स आपल्याला पाहायला मिळतात. हे फोटोग्राफ्स अनेक जण प्रोफेशनली करत असतात, त्यांच्या त्यांच्या व्यवसाय म्हणून करत असतात, नोकरी म्हणून करत असतात, पण काही फोटोग्राफर्स छंद म्हणून करत असतात. आणि आत्ता जे माझ्याबरोबर सगळे फोटोग्राफर्स आहेत हे छंद म्हणून वारी कव्हर करणारे फोटोग्राफर्स आहेत. अतिशय सुंदर असे फोटो आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असतो. मी या सगळ्यांशी गप्पा मारणार आहे. सर, स्वागत आहे तुमचं. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि केव्हापासून तुम्ही ही फोटोग्राफी करताय?
माझं नाव अश्विनी कुमार, मी ठाण्याहून आहे. फोटोग्राफी माझा छंद आहे. मी चार वर्ष आधी श सुरू केलं आणि मी नेचर आणि ट्रॅव्हल फोटोग्राफी करतो. आणि ते मी म्हणजे माझा जन्म आणि MUMBAI सगळं MUMBAI महाराष्ट्रात झालेलं आहे. तर मी या मला बालपणापासून या सणाबद्दल, या सोहळ्याबद्दल मी ऐकलेलं होतं. तर माझी एक इच्छा, मला मला एक रुची आली की मी मला पण हे असं म्हणजे कवर करायचं आहे. तर मी आपल्या मित्रांबरोबर आणि दुसरं माझे फोटोग्राफर मित्र आहे त्यांच्याकडनं मी म्हणजे सल्ला घेतली आणि त्याप्रमाणे मी त्याच्या ह्या टूर प्लॅन केला आणि आता मी आज इथे आहे.
कधी असं तुम्हाला कळलं की मला पण वारीची फोटोग्राफी करायला पाहिजे?
कारण मी बघित मी त्याचा फोटो बघितलं माझ्या मित्रांचे, तर ते माझ्यासाठी इन्स्पिरेशन होते. तर मला पण असं आहे की मी महाराष्ट्राचा निवासी म्हणून मला हे तर करायलाच पाहिजे.
या ना, तुम्ही पण फोटोग्राफर आहात. केव्हापासून फोटोग्राफी करताय आणि नाव सांगा पहिल्यांदा.
अ, मी गेले बारा तेरा वर्ष फोटोग्राफी करतो आहे. माझं नाव मयुरेश वायदंडे, मी कोल्हापूरहून आलो आहे. हां,
वारीची फोटोग्राफी करताना काय अनुभव येतात?
वारीची फोटोग्राफी करताना एक उत्साह, आनंद हा अ, कुठेही म न मिळण्यासारखा क्षण इथं वारीमध्ये मिळतो आम्हाला.
आम्ही सगळे इस्लामपूरवरून आलो आहे, सांगलीतून.
काय काय अनुभव आहे फोटोग्राफी करताना?
आम्हा फोटोग्राफरांसाठी हा अ, वारकऱ्यांमध्ये आम्हाला विठ्ठल दिसतो. जसं की वारकऱ्यांना पंढरपूर आहे, तसं आमच्यासाठी वारकरी म्हणजे पंढरपूर आहे थोडक्यात.
काय वेगळं तयारी करता फोटोग्राफीला येण्याकरता आणि किती दिवस हे करता?
वेगळं फर्स्ट डे पासून सुरुवात करतोय या कार्यक्रमाला. जेव्हापासून वारी सुरू होते आळंदीपासून, हो, तेव्हापासून आम्ही कंटिन्यू करतो यांच्याबरोबर हो, शेवटच्या दिवसापर्यंत करतो कंटिन्यू.
आळंदीपासून सुरू करता? पंढरपूरपर्यंतच. काय आवडलं वारीमध्ये फोटोग्राफी करताना?
जे वारकऱ्यांचे एक्सप्रेशन आहेत, त्यांना जो आनंद मिळतोय दैनंदिन जीवनातून, त्यांना जे थक थकवा असतो त्यांचा, तो यातून ते घालवतात. वर्षभरासाठी ते एनर्जी म्हणून यूज करतात, युटिलाइज करतात, तेच आमच्यासाठी आहे.
फोटोग्राफी मी छंद म्हणून करतो आणि हा जवळजवळ तीस वर्ष झाले करतो.
हां,
पण त्याच्यामध्ये वारी केव्हापासून करता?
वारी मी पहिल्यांदाच आलो. माझे मित्र आहेत, त्यांच्या फोटोग्राफीतले. याच्या अगोदर ट्रेडिशनल महाराष्ट्रात जे काय आहे किंवा इंडियामध्ये आहेत कल्चर आहेत ते शूट केले आहेत, पण महाराष्ट्रात राहून, MUMBAI मध्ये राहून आपण वारीही शूट करत नाही, हे मनाला कुठेतरी खंत होती माझ्या. आणि सारखं मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की मला देवा कधी बोलवणार तू. आणि स- आ- तो क्षण आज मला जाणवतो की काय असतं वारी. आणि नव्वद वर्षाची म्हातारी पण आहे, मी त्याच्याशी बोललो आणि एक लहान मुलगा आहे तो पण वारीसाठी येतोय. आणि हे सर्व वारीमध्ये सर्व जर एकत्र येतात, हे कुठेतरी देवाचं हे ओढ आहे आणि पुन्हा पुन्हा यावं याची अशी इच्छा आहे, हे जाणून ते सर्व येतात. आणि अमेझिंग म्हणजे खूप सुंदर त्यांचे एक्सप्रेशन असतात आणि कोणी नाही बोलत नाही फोटोग्राफीला.
तो रिटायरमेंट के बाद मैं फोटोग्राफी सीखना शुरू कर दिया और सब फेस्टिवल में जाता हूँ. कुंभ मेला में गया था, नंद होली गया था, कुले से गया था. अभी वारी का इतना मशहूर है, इधर भी दोस्तों के साथ आ जाऊँ. और यहाँ की जो एनर्जी है, इतने लोग हैं और जो भी एज है उसे कोई फ़र्क नहीं पड़ता. देखो सब लोग घूम रहे हैं, नाच रहे हैं, इतने खुश हैं ना. और दो सौ किलोमीटर से चल के आए हैं. देखो उनका जो बिलीफ है, होली होली बिलीफ है विठ्ठल विठ्ठल जी के लिए, बहुत बहुत खुश है, बहुत मज़ा आ रहा है.
Thank you, thank you, thank you.
Thank you ji.
आप आपने बात की. तर हे सगळे फोटोग्राफर्स आत्ता आपण बघितले आणि अ, फोटोग्राफीच्या माध्यमातून म्हणजे जसं आम्ही वृत्तांकन करत आपल्यापर्यंत वारी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, तसे फोटोग्राफीच्या माध्यमातून हे सगळी जे फोटोग्राफर्स आहेत ते वारी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी वाखरीवरून.